नमस्ते. सुंदर अशा दिवसाच्या खूप खूप सुंदर अशा शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. मी हेमा, हेमाज लाईफस्टाईलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी बरेच दिवस मोठा व्हिडिओ टाकला नाही, कारण गावी एक मिनिटाचा व्हिडिओ पण किती मुश्किलीने डाउनलोड होत होता, त्याच्यामुळे मग मोठा व्हिडिओ काही मी बनवलाच नाही. आणि गावी कसं गणपती म्हटल्यानंतर खूप कामं असतात, मग त्यात शूट वगैरे काही मला जमत नव्हतं आणि मी कोणाला सांगितलं पण नाही ना मी यूट्यूब चॅनल चालू केला. त्यामुळे छोटे छोटे असं मला जसं जमेल ना एकटी असताना ते पटापटा काढून तेच मी व्हिडिओ फक्त तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर आज मी हा मोठा व्हिडिओ दिवाळीच्या संदर्भात तुमच्यासोबत शेअर करते. तर मी गेली 30 वर्षापेक्षा जास्त, म्हणजे माझ्या लग्नाला आज 35 वर्ष झाली, त्याच्या आधीपासून पण आम्ही माझ्या माहेरी बनवत होतो, पण छोटं छोटं होतं, असंच एखाद दुसरा पदार्थ बनवत होतो आम्ही आणि देत होतो, लोकांपर्यंत पोचवत होतो. तर तरी पण माझा हा बिझनेस काय छोटाच आहे, एवढे वर्ष करून मोठा झाला नाही, कारण माझी तब्येत पण, मी खूप आजारी होती, पण तरी पण मी बंद केलं नाही. बरं नाही, आजारी होती तरी पण मी माझा हा घरगुती उद्योग ज्याची जशी जशी ऑर्डर येईल ना तशी तशी मी तो दिलेली आहे. तर तसंच पण मी हे पण आत्ता गेली 12 वर्षांना मी सतत दिवाळीचा हा फराळ लोकांपर्यंत पोहोचवते आहे. घरगुती आपल्याला जे चांगलं येतं ते आपण लोकांना द्यावं अशी माझी खूप इच्छा असते, म्हणून मी ते लोकांपर्यंत देते. आणि त्यात पण मी असं म्हणजे प्रगती करत गेली. म्हणजे आता गेल्या वर्षी बघा मला जवळजवळ 85 पेक्षाही जास्त ऑर्डर आली होती, 85 किलो फराळाची. आणि नंतर अजून पण येत होती, पण माझा मालच संपला, मग त्यामुळे मी ते घेतल्या नाहीत ऑर्डर. आणि त्याच्या मागच्या वर्षी मला 60 किलो फराळाची ऑर्डर आली होती. म्हणजे असं करत करत मी 85 किलोवर पोचली आहे. आणि गेल्या वर्षी पण, त्याच्या आदल्या वर्षी पण फराळ संपला, म्हणजे म्हणजे फराळच संपला, साहित्यच नाही असं, नाहीतर मग आणखी जास्त झालं असता. मग ह्यावेळी मी थोडं जास्त सामान पण भरणार आहे आणि आता थोडंफार भरलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर त्या दिवाळीची पूर्वतयारी ही आधीपासूनच सुरू करते. तर आता मी का आधीपासून सुरू करते म्हणजे मी काय काय करते, तर समजा आता चकली मी चकली बनवते, मग चकलीची भाजणी करून चकलीचं पीठ दळून आणते, शेव बनवते, मग शेव चण्याची डाळ वाळत घालते आणि साफ वगैरे करून ती दळून आणते. आणि नंतर लाडू बेसन, मी रवा बेसन लाडू बनवते. तर मग बेसनसाठी मी चणा डाळ पण ती चांगली भाजते आणि ती पण आधीच दळून आणते. म्हणजे का तर नंतर चक्कीवरती एक तर गर्दी असते आणि मग ती कशी तरी पिठं लावून दिली जातात. आणि ही जर आपली पूर्वतयारी नसेल ना तर आपल्याला खूप दमायला सुद्धा होतं. मग मी आता ह्या सगळ्या डाळी आणि हे जे सामान आणलं आहे ना त्याची पूर्ण सगळी तयारी आधीच करून घेणार आहे. तर मला जो जो व्हिडिओ जसं जमेल तसं तुमच्याशी मी ते शेअर करेन. आणि त्याच्याशिवाय बघा आता मी हा मक्याच्या पोह्यांची पण मला आता कालच ऑर्डर आली होती, तो आज बनवला आहे मी. तर मग त्याचा ह्याचा मसाला म्हणजे चिवड्याचा मसाला पण मी आत्ताच तयार करून ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी सगळे मसाल्याचं सामान विकत आणलं आहे. म्हणजे मी काय काय आणलं तर चण्याची डाळ आणली आहे, चकलीची पूर्ण आणलं आहे, चकली भाजणी चकलीचं सगळं सामान आणलेलं आहे, आणि शेवासाठी चणा डाळ, लाडवासाठी चणा डाळ आणि सगळे हे मसाले, जे मसाला मला बनवायचा आहे चिवड्यासाठी, त्याच्यासाठी सगळे मसाले मी आणलेले आहेत. आणि हे पातळ पोहे पण आणून ठेवले, म्हटलं ऊन कडक आलं तर मग ते साफ करून वगैरे ठेवता येईल. आणि जाड पोहे अजून आणायचे आहेत, तर मी पातळ पोहेसुद्धा आत्ताच ते चाळून उन्हात वाळून चांगले पॅक करून ठेवणार. आणि जाड पोह्यांचा पण चिवडा मी बनवते, तर त्याची पण हे बघा ऑर्डर मला आली होती, तर ते सुद्धा मी आत्ताच पोहे आणून साफ करून वगैरे ठेवून देणार. म्हणजे नंतर कसं फक्त आपल्याला बनवायचंच असणार. आणि त्यात नवरात्री सुरू होणार, मग नवरात्रीमध्ये उपवास वगैरे असणार, मग त्याच्यामुळे ही सगळी पूर्वतयारी मी आत्ताच करून ठेवणार आहे. तर त्याच्यामध्ये मी काय काय करणार तुम्हाला सांगते. तर चकलीची भाजणी करून ती दळून आणून ठेवणार, शेवासाठीची जी चणाडाळ ती, नंतर मका पोहा आणून तो साफ करून ठेवणार, जाड पोहे आणून साफ करून ठेवणार, पातळ पोहे पण आता तुम्हाला सांगितलं तसेच ते हे करून ठेवणार साफ करून. करंजीचं सारण मी तयार करून ठेवणार आहे, वेलची पूड बनवणार आहे, पिठी साखर बनवणार आहे. आणि त्याच्याशिवाय सुकं खोबरं मला चिवड्यासाठी लागणार किंवा ह्याच्यासाठी आपलं करंजीसाठी वगैरे, मग ती तयारी मी करून ठेवणार आहे. आणि दिवाळीचा फराळ लागणाऱ्या सगळ्या सामानाची यादी पण मी, म्हणजे आता समजा मला पिशव्या हव्या आहेत किंवा डब्बे हवे आहेत, मग ती पण यादी काढून ती पण खरेदी आत्ताच मी करून ठेवणार आहे. आणि आपल्याला आता दिवाळीसाठी म्हणजे पातेली लागणार आहेत किंवा साचे लागणार आहेत, गॅस, शेगडी, सिलेंडर वगैरे सगळं मी आत्ताच पूर्ण तयारी करून ठेवून देणार. म्हणजे नंतर कसं नवरात्र संपली की फराळाला आपल्याला सुरुवात करता येते. तर आणि त्यातल्या त्यात काय मी एकटीच, माझे आत्तापर्यंत माझी वहिनी पण मला मदत करत होती थोडी, माझे मिस्टर करत होते. गेल्या वर्षी तर ना मी 12 किलो चकलीचं पीठ आणि माझे मिस्टर एकटे ती चकली मला गाळून देतात. पण यावर्षी तर ते गणपतीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्यांना बरं नव्हतं, ते आजारी होते. आता पण ते आजारीच आहेत, ते त्यांना गुडघ्याचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे आणि त्यात मला पण स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम आहे. तरी पण मी तब्येत सांभाळून मला हे करायला खूप आवडतं, म्हणून तब्येत सांभाळून मी त्याप्रमाणे फराळ तयार करणार आहेत. तर तुम्ही सुद्धा जर घरगुती फराळ करत असाल तर आत्ता ह्या 10 दिवस अजून आपल्याजवळ आहेत, ते ह्या 10 दिवसामध्ये तुम्ही अशी पूर्वतयारी करून ठेवा, म्हणजे आपल्याला फराळ करायला सोपं जाईल. तर मला जसं जमेल तसे मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे मी काय काय तयारी करते आहे ते. आणि जर त्यात काही मला अजून तुम्हाला जर सुचवायचं असेल तर मला कमेंट करून सुद्धा तुम्ही सुचवू शकता. आणि जर माझं काही यात सांगताना चुकलं असेल तर सॉरी. आणि जर माझा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर मला सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा, म्हणजे माझा जो नवीन व्हिडिओ टाकेन तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा, म्हणजे मला काही बदल करायचा असेल तर त्या, आणि माझा एखादा तुम्हाला आवडला असेल तर कौतुकाचा, म्हणजे खूप भारी वाटतं ना म्हणून. तर मी माझा व्हिडिओ आता इथेच संपवते. Thank you.